तेलगु समाजसेवा संघाच्या वतीने श्री आदि जांबमुनी महाराज रथोत्सव निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन प्रियदर्शन साठे हे सोलापूर जिल्हा शिवसेना प्रमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस मंडळाचे सदस्य सुजित उपलाकर, नरसिंह चन्नेपांग, सागर म्हेत्रे, समर्थ गुत्पे, रोहित मनलोर, दीपक म्हेत्रे तसेच इतर पदाधिकारी, मेडिकेअर ब्लड सेंटरचे प्रवीण घुले, श्रद्धा सोनवणे, मेघा भंडारे, स्टिकिन वाडे, रवींद्र मेहर यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
टी ट्रिपल एस तालीमकडून रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. अ, रक्तदान शिबिराला उद्घाटनासाठी प्रियदर्शन साठे मालकांना यांना बोलून ते उद्घाटन केलं आहे.
केलं आहे.
तरी सकाळी आठ वाजल्यापासून तीस ते चाळीस रक्तदान झालेलं आहे. तरी आमचे टार्गेट शंभर.
संत जांबमुनी महाराज यांच्या जयंतीनिमित्त डी एस एस तालमीने आयोजित रक्तदान शिबिराला उद्घाटनासाठी मला आयोजित केलं, त्याबद्दल मी तालमीचे आभार मानतो. दरवर्षीच प्रत्येक दिवाळी असेल किंवा महाराजांची जयंती असेल, विविध एक लोकउपयोगी उपक्रम डी एस एस तालमीच्या वतीने चाळीस वर्षापासून चालू आहेत आणि ही परंपरा अशीच पुढं नवीन युवकांनीही चालू ठेवलेली आहे. रक्तदान शिबिर सकाळी आठ वाजल्यापासूनच इथं रक्तदानाला तरुणांची गर्दी आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.